लक्ष देणं अत्यंत महत्वाचं आहे. एक मोजून 10 मिनिटं मी थोडा आवाज कमी करा बरं, थोडा थोडा आवाज कमी. आपण सर्वांनी, सर्व महिलांनी आणि सर्व भीमसैनिकांनी मला साथ द्यायची आहे. आपण सर्वांनी जात आहे म्हणायचं पहिल्यांदा. हे चार वळी मग तुम्ही आपल्यासाठी. सर्वांनी ही सूचना जे बाबासाहेबांच्या अवलादीचं आहे त्यांनीच आवाज काढायचा, बाकीच्यांनी आवाज काढायचा नाही. मनुवाद्यांनी आवाज काढायचा नाही, हात वरे करून.
समोरून.
ज्या गद्दार अधिकाऱ्यांच्या भडव्या अधिकाऱ्यांनी निळ्या झेंड्याला म्हणजे निळा झेंडा काढला, त्या गद्दार अधिकाऱ्यांना भिणार नाही. तुमच्यासाठी चार लाईन मी जेव्हा हात वरे करेल सर्वांनी जात आहे म्हणायचं. त्या गद्दार अधिकाऱ्यांना भिणार नाही, त्या गद्दार अधिकाऱ्यांना भिणार नाही. संविधानाची साथ आहे, मरेल पण पळणार नाही. ही आंबेडकरांची, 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 आंबेडकरांची. तर निळ्या झेंड्यापायी मरेल, तर निळ्या झेंड्यापायी आलो आलो कापून काढण्यासाठी. अरे आजही राज्यात देशात सम्राट अशोकांच्या तलवारीचा धाक आहे, मरेल पण पळणार नाही. ही आंबेडकरांची, ही आंबेडकरांची, ही आंबेडकरांची. नक्कीच त्याची चड्डी पिवळी झाली असेल ज्यांनी झेंड्याला हात लावला. तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आज बेरुळा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली या ठिकाणी काय आयघाल्या अधिकाऱ्यांनी सत्ताधाऱ्याच्या आमच्या हनुमंते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या या दोन आमदाराच्या पुढे ते साले रांडसारखं वागतात, त्यांनी गरज नसताना आणि कायदा नसताना मी पुढे सगळं डिटेल्स तुम्हाला सांगणार आहे. सगळं जमलं तर व्हिडिओ शूट करा माझा. वेळ पडली तर गोळीबार होईल. आपला कोणीच नाही, फक्त आपलं कोर्ट आहे. कोर्टात दाखवण्यासाठी आपण सगळा पुरावा ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, ज्याच्या ज्याच्याकडे मोबाईल असेल त्यांनी लाईव्ह करावं. त्या नालायक शासनाला एक आमचा आवाज कळला पाहिजे एवढी विनंती करतो. मला खरंच तुमचं कौतुक वाटतं. तुम्हाला माहित असेल, 20 जुलै 2024 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संघटना काढली होती, जिचं नाव होतं बहिष्कृत हितकारिणी सभा. तेव्हा बाबासाहेबांनी त्या संघटनेचं ब्रीद वाक्य होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. खऱ्या अर्थाने हे लॉंग मार्च आणि बिराड आंदोलन करून बाबासाहेबांच्या संघर्षाला धार आणली असं त्या माझ्या मायाने आणि माझ्या भावाने.
म्हणून हा Dadasaheb Shelke तुम्हाला मुजरा करण्यासाठी, म्हणून हा Dadasaheb Shelke तुमच्या बिर्याण आंदोलनाला शालूट मारण्यासाठी, म्हणून हा Dadasaheb Shelke तुम्हाला दोन्ही हात जोडून क्रांतिकारी जय भीम घालण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. क्योंकि डरने की कोई बात नहीं, संविधान हमारे साथ है. त्या अधिकाऱ्याला वाटलं असेल, कळलं का तुम्हाला त्या अधिकाऱ्याला मस्ती का आली ते कळलं नसेल, सांगतो ऐका. कारण तुम्हाला कदाचित माहित असेल नसेल, आपल्या राज्यामध्ये मनुस्मृती लागू झाली, माहित आहे का? 10 जुलै 2025 ला महाराष्ट्र म्हणजे फडणवीस सरकारने विधान परिषद आणि विधानसभेमध्ये मनुस्मृती लागू केली, ज्या मनुस्मृतीचं नाव ठेवलं जनसुरक्षा कायदा. बघा, झेंडा काढण्याची मस्ती का आली? त्या कायद्यामध्ये काय सांगितलं? यापुढे जे तुम्ही संविधानाच्या जीवावर आंदोलन करता, जे मी संविधानाच्या जीवावर भाषण करतो, हा जो आमचा आवाज आहे मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत जाऊ नये म्हणून त्यांनी जनसुरक्षा कायदा आणला. त्यात सांगितलं, बघा काय सांगितलं, यापुढे तुम्ही भाषण केलं, तुम्ही आंदोलन केलं तर तुम्हाला डायरेक्ट 7 वर्षाची शिक्षा आहे. पुढचंही धक्कादायक सांगतो मी, जनसुरक्षा कायद्यानुसार तुम्ही तुमचा आवाज मोठा करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही भाषण करण्याचा प्रयत्न केला आणि जनसुरक्षा कायद्यानुसार तुमच्यावर गुन्हा जर दाखल झाला, त्या जामीनची तरतूद नाही. जामीनची तालुका कोर्टाला जामीनचे अधिकार नाही, जिल्हा कोर्टाला जामीनचे अधिकार नाहीत आणि हायकोर्टाला सुद्धा जामीनचे अधिकार नाही. ज्या बाबासाहेबांनी भारतीय संविधान भारतीय फंडामेंटल राईट आर्टिकल 19 नुसार माझ्या माया बहिणीला आंदोलन करण्याचा अधिकार दिला, या बाबासाहेबांच्या लेकराला भाषण करण्याचा अधिकार दिला, हे दाबून टाकण्यासाठी जनसुरक्षा कायदा त्यांनी आणलेला आहे. परंतु त्या झाल्याला सांगायचं मला, अबे जनसुरक्षा काय, कोणताही कायदा जोपर्यंत या देशात बाबासाहेबांचा संविधान असेपर्यंत फडणवीस काय त्याचा बाप बापही आमचं बालही बाका करू शकणार नाही, हे मी या ठिकाणी सांगण्यासाठी आलेलो आहे. कारण तुम्हाला माहित असेल, मी सगळं संविधानिक बोलत आहे. यायचं कारण यासाठी नाही, मी हवेत गोळीबार करणार नाही. 30 जानेवारी 1962 ला केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार स्टेटमध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बीपी सिन्हा आणि 5 जजच्या खंडपीठाने दिला, इथल्या प्रत्येक नागरिकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. इथल्या प्रत्येक नागरिकाला कायद्याने कलेक्टर असो त्याच्या बापाला घोडे लावण्याचा अधिकार आहे. हा आमचा फंडामेंटल राईट आहे, लक्षात घ्या.
दुसरा महत्वाचा मुद्दा अत्यंत आहे. मला तुम्ही उत्तर द्या. मला कळलं, आमच्या कार्यकर्त्यांनी ती माहिती दिली, हनुमंत साहेबांनी आमच्या. 5 ऑगस्ट 2025 ला वेरुळा, तालुका औंढा येथे झेंडा काढला. मला सांगा, झेंडा काढत असताना आपल्या झेंड्याच्या विरोधात कोणी तक्रार दिली होती का? तुम्हाला नोटीस दिली होती का? तुम्हाला बचाव करण्यासाठी वेळ दिला होता का? मला त्या पीआयला सांगायचं, तू कायदा तुझ्यासाठी नाही का भडव्या? कायदा आपल्यासाठी नाही फक्त. कायदा मोदी सगट फडणवीस असेल, कोणता अधिकारी असेल, त्याला सुद्धा कायदा आहे. त्या घाल्याला सांगायचं, कायद्याचे तू कोणतेही निकष न पाळता झेंड्याला हात लावला. अरे वाचला पीआय, वाचला तहसीलदार. का? कारण आम्ही कायद्याला मानणारे आहोत, कारण कायदा आमच्या बापाने दिलेला आहे. इमानदारीच्या सांगतो, बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, तुझ्या अंगात जर वर्दी नसती, तुम्ही आई घाले ड्युटी जर नसता आणि झेंड्याला हात लावता असता, तो झेंडा बाबासाहेबांच्या लेकराच्या गांडीत घातला असता. हे सांगण्यासाठी Dadasaheb Shelke आला होता. आता वाचलास तू. वर्दी होती, वर्दीची आम्ही इज्जत करतोय. माझे पोलीसवाले आहेत, वर्दीला आम्ही हात लावू शकत नाही, कारण आम्ही कायदा मानणारे आहोत, म्हणून तुम्ही सुरक्षित गेले. पीआय, तहसीलदार, बांधकाम अधिकारी, तुम्ही यासाठी सुरक्षित गेलात कारण आम्ही कायद्याला मानतो, कारण तुम्ही ड्युटीवर होतात, वर्दीवर होतात. तुम्ही जर ड्युटीवर नसता ना, तुझ्या अंगावर वर्दी नसती ना, इमानदारीच्या हे बाबासाहेबाच्या आवला सोडून देवे. ह्याच बाबासाहेबाच्या लेकीनी तहसीलदार पीआयची पॅन्टच नाही तर अंडर पॅन्ट काढून मारला. त्याला सुरक्षित, हे सुरक्षित गेले फक्त माझ्या बाबासाहेबाच्या कायद्यामुळे. बरोबर आहे की नाही? थोडं कायदेशीर बोलता. हनुमंते साहेब बोले, आमचा अर्ज दिला, हे झालं, हे झालं, असं झालं, तसं झालं, काहीच आमची दखल घेतली नाही.
हॅलो.
काहीच नाही. आता कायदा सांगतो मी तुम्हाला.
हिंगोली.
पोलीस आले असेल तर माझा व्हिडिओ शूट करा, गांडीत दम असेल तर दादासाहेब शेळकेवर केस करा, व्हिडिओ करा माझा व्हिडिओ. कारण हा दादासाहेब शेळके कायद्याला मानणार आहे. डेट वाईज सांगतो मी. अरे, ही बाबासाहेबांची अवलाद आहे रे. बरोबर आहे की नाही? आजही देश में है संविधान का बोलबाला, माहित आहे ना?
झुकेगा नहीं साला.
जोरात बोला. आज हाँ, आज ही देश में संविधान का बोलबाला, हमने कभी खोला नहीं गुंडाई का ताला. ए पीआय, तहसीलदार, ये बाबा साहब की औलाद है. सच्चाई के वास्ते कटेंगे मगर, कटेगा मगर, कटेगा मगर.
अरे अवलाद नाही बापू, भीमा कोरेगाव पासून पास झाले आम्ही त्या परीक्षेमध्ये. झेंड्याकडे येतो मी आता. काही म्हणतात, काही पॉइंट क्लिअर होणं महत्वाचं. अट्रॉसिटी करा, कशी करा? ध्यान भरलंय कलेक्टरची. दादासाहेब शेळके समोर आर्ग्युमेंट करा म्हणा, कशी अट्रॉसिटी होईल मी सांगतो. मी डेट वाईज कशी होत नाही, कशी होत नाही ते सांगतो मी. बघा, त्यांनी काय सांगितलं? आपला झेंडा कोण्या जागेवर होता? मला तुम्हाला कायदेशीर उत्तर द्यायचं म्हणून तुम्ही उत्तर द्या मला. ती जागा कोणाची होती? जे सत्य सांगा, ती जागा कोणाची होती? सरकारची, महसूल इत्यादी इत्यादी, बरोबर आहे. म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की सरकारी जागेवर निळा झेंडा होता, बरोबर आहे. मग तुमच्या बापाच्या घरची जागा होय का? बरोबर आहे. त्याचं म्हणणं ऐका ना, त्याला बापच दाखवतो, थांबा तुम्ही आता. तुम्ही सरकारी जागेवर झेंडा लावला, तुमच्या बापाच्या घरची जागा होती का? मग आम्ही झेंडा काढू शकतो. अरे अतिक्रमणवर असलेले घर असतील सगळे नोट करा. उद्या तुम्हाला कलेक्टरला PI ला सांगता आलं पाहिजे ते पॉईंट. त्यांनी जे सांगितलं सरकारी जागेवर आमचा झेंडा आहे म्हणून काढतोय, त्याला सांगायचं कायदा सांगायला मी आता संविधान. तारीख लिहून घ्या, 6 नोव्हेंबर 2024. सुप्रीम कोर्टाचे तत्कालीन मुख्य न्यायाधीश DY Chandrachud आणि दुसरा न्यायाधीश पारडीवाला यांनी एक जजमेंट दिलं, म्हणजे निकाल दिला. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट, सुप्रीम कोर्टाच्या तोंडातून निघालेले शब्द सुप्रीम कोर्टाने सांगणं म्हणजे भारतीय संविधान भाग 5 युनियन संघराज्य आर्टिकल 142 नुसार तो भारताचा कायदा असतो. काय सांगलं सुप्रीम कोर्टाने? बघा, अतिक्रमण संदर्भात सुप्रीम कोर्ट काय म्हणते 2024 ला? सुप्रीम कोर्ट म्हणते, उत्तर प्रदेशात योगी सरकारने ज्या लोकांचे घर रस्त्यात होते त्याचे घर बुलडोजरने पाडले. तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही युट्यूब वाचता. योगी सरकारने सगळे गरीबाचे जवळपास 313 घर बुलडोजर लावून जमीन उद्ध्वस्त करून टाकले. का तर सरकारी जागेवर घर होते. गेले आपले लोक कोर्टात. कोर्टाने सांगितलं त्या अधिकाऱ्याला, भाडव्यानो, तुम्ही घर कसे काय पाडले? ती अवलाद म्हणाली, साहेब, सरकारी जागेवर होती. पुन्हा सुप्रीम कोर्ट म्हणलं, भाडव्यानो, मग सरकारी जागेवर होतं तर तुम्ही कायद्याचे निकष पाळले का? तुम्ही नाही साहेब, कोणते? अबे, रोडवर अतिक्रमण असले काय, कलेक्टरच्या अंगणात अतिक्रमण काय असेल काय, जर तिथं काही असेल तर डायरेक्ट तुम्हाला काढता येणार नाही. पहिल्यांदा त्यांना नोटीस देणं बंधनकारक आहे सुप्रीम कोर्ट मध्ये. बघा फसले कुठे, बघा ते फसले. तुम्हाला नोटीस दिली. नंबर 2, नोटीस दिल्यानंतर त्यात तुम्हाला वेळ देणं महत्वाचं आहे. तुम्हाला 10-15 दिवसाचा वेळ दिला का?
नाही दिलं. तसंच त्यांनी केलं, घर पाडलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं, अरे सरकारी जागेवर जरी घरे असेल, काही असेल, तुम्हाला पाडता येणार नाही. तुम्ही घर पाडले म्हणून सुप्रीम कोर्टाने एका घराला 25 लाखाचा दंड द्यावा लागला सगळ्या, 25 लाख. हे कायदा तुम्हाला कोणी ऐकायला जर म्हणलं ना, सरकारी जागेवर झेंडा होता तर त्याला 6 नोव्हेंबर 2024 जजमेंट सांगा. अडकले की नाही ते? कायदा तुम्हाला कायदा सांगतो, पोलीस पासून झेंड्याला हात लावता येणार नाही. फसले की नाही ते? नंबर 2, याच्यामुळे काय झालं, ही जागा आमची श्रद्धास्थान होती. 298 नुसार भारतीय न्याय संहिता 298 नुसार PI तहसीलदार हे गुन्हेगार झाले आणि बांधकाम अधिकारी. नंबर 2, अट्रॉसिटीकडे वळतोय मी. आमची चालू आहे मागणी योगेश हिंगोले साहेब, अट्रॉसिटी करा, अट्रॉसिटी करा. कायदा आपल्या बापाचा हो, आता माफ कोणालाच नाही, आम्हालाही नाही, कायदाही नाही. मग अट्रॉसिटी कशी करा? अट्रॉसिटी बसते का? बसते. मी कलमा काही सांगायलो, त्या फड्यावर अट्रॉसिटी लागते. झेंड्याची विटंबना केली म्हणून विटंबना केलेलं लागते. आपला जो जाहीरनामा आहे त्यात अट्रॉसिटी करा. बघा अट्रॉसिटी काय सांगते तुम्हाला माहित आहे. यांनी झेंडा पाडला, आम्हाला वेळ दिला नाही, आम्हाला नोटीस दिली नाही. मग मला सांगा, हा जो का देश जो चालतो PIच्या मनावर चालतो की संविधानावर चालतो? हा जो देश चालतो तहसीलदाराच्या म्हणण्यावर चालतो की संविधानावर? बोला रे मुर्दे ना तुम्ही. हा जो देश चालतो बांधकाम अधिकाऱ्याच्या मनावर चालतो की संविधानावर? त्या आई गाडीला PI ला सांगायचं, माझा आवाज त्या भडव्याला सांगा, PI तहसीलदार यांनी अट्रॉसिटीचा गुन्हा केलेला आहे. कलम सांगायला ऐका सर्वांनी. जो नवीन कायदा निघाला लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, जो 2018 ला पास झाला आणि 2020 ला त्याच्यावर अरुण मिश्रा आणि 3 जजच्या खंडपीठाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. त्यातली कलम लिहून घ्या. कलम आहे 3(1)(3). काय सांगतो 3(1)(3)? आता बघा पॉईंट 3(1)(3) काय सांगते माहिती आहे का? ही जागा आमच्यासाठी आदरणीय आहे. मला सांगा, झेंडा लावली जागा तुमच्यासाठी आदरणीय होती की होती? 3(1)(3) काय म्हणते अट्रॉसिटीचं? ही जागा आमच्यासाठी वंदनीय आहे. वंदनीय होती की नव्हती? बरोबर आहे. ही जागा आमच्यासाठी श्रद्धास्थान होतं, होतं की नव्हतं? मग अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 3(1)(3) सांगतो, ही जागा आमच्यासाठी वंदनीय आहे, हे आमचं श्रद्धास्थान आहे. अशा जागेला कोणी हात लावत असेल, कोणी विटंबना करत असेल, कोणी मोडत असेल, त्याच्यावर तात्काळ अट्रॉसिटी दाखल करा.
काय ना, झेंडा मोडला की नाही? आणि मला सांगायचं, त्याच्याकडे हे केली, आपण तक्रार दिली अट्रॉसिटी करा म्हणून, त्यांनी अट्रॉसिटी केली नाही. कारण तुम्हाला मी सांगतो, 2018च्या संसदेने जो कायदा पास केला त्यात ही कलम आहे 18 आणि कलम 4. कलम 4 सांगतो, जगातला पहिला कायदा, जशी अट्रॉसिटीची फिर्याद आली त्या चौकशीचे अधिकारच नाही ठाणेदारांना. कलम 4 नुसार ठाणेदारांनी जर तक्रार नाही घेतली त्याला 1 वर्षाची सजा आहे. म्हणजे अट्रॉसिटी मध्ये ठाणेदार, PI, DySP, SP, त्याच्या बापाचा बाप, त्याच्या बापाचा बाप, त्याला अट्रॉसिटी खोटी म्हणण्याचा त्या कलमामध्ये अधिकार नाही आहे का? मला सांगायचं, कायदा आम्ही मोडला की त्या भडियानी मोडला? अट्रॉसिटी मध्ये कायदा सांगतो आम्ही नाही. तक्रार आल्याबरोबर गुन्हा दाखल करा. का गुन्हा दाखल केला नाही? तक्रार कुणाकडे दिली इंगोले साहेब? हनुमान साहेब, आपण तक्रार दिली का अट्रॉसिटी? हा, मग कलेक्टर साहेब, तुमच्या गांडीत दम असेल तर कलेक्टरला सांगा माझा, मी म्हणायलो जबाबदारीने एसपी ला सांगा. त्या एसपी आणि कलेक्टर, अट्रॉसिटीचं कलम 4 तुम्ही भंग केलेला आहे. अट्रॉसिटी कलम 4 मध्ये अट्रॉसिटी खरं की खोटं ठरविण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तात्काळ गुन्हा दाखल करणं बंधनकारक असताना तुम्ही PI तहसीलदारावर का गुन्हा दाखल केला नाही? एसपी आणि कलेक्टरला माझा जाहीर प्रश्न आहे, तुम्ही का गुन्हा दाखल केला नाही? PI आणि तहसीलदार तुमच्या मायचे झगडे होते काय? याचंही त्यांनी उत्तर द्यावं. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी 298, 3(1) डी आणि तुमच्यावर जे विनयभंग आहे गुन्हा 354 हे कायद्यात बसतो. आणि म्हणून मी हनुमंते साहेब जेवढी टीम मला ओळखी नाही का, कलेक्टर कट करा आणि डायरेक्ट व्हिडिओ करायचा प्रत्येक गोष्टीमध्ये. काल परवा भारतीय न्याय संहिता लागू झाली, आता व्हिडिओ करा, बोलतीच पण पुरावा ठेवायला का? हे प्रश्न आता आपण कलेक्टरला विचारूया. व्हिडिओ करा, कलेक्टरला आरोपी करता येते, एसपीला आरोप करता येते. आणि म्हणून या माझ्या भाषणाला पूर्णविराम देण्यापूर्वी कायला वाटत असेल आम्ही खंजर आहो तर त्या भडव्यांना सांगायचं जे कायदा मोडण्याचं काम करतात, अरे तुम मनु के दलाल है तो हम भी भीम के लाल है. तुम मनु के दलाल है तो अरे हम भी भीम के लाल है. तू आर है तो हम भी पार है. हमसे मत टकराना अधिकारियों. अरे तू खंजर है तो हम भी तलवार है. आणि म्हणून हनुमंते साहेबांनी.